छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. मित्रांनो, आज शिव जन्मोत्सवानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, पहिला आपण आपण ब्लॉगचा इंट्रो करूया, कारण की मी ब्लॉगचा इंट्रो दिलेला नाही आहे. सो प्रणाम, नमस्ते, welcome. This is Pranit and welcome to my YouTube channel Travel with Pranit. तर आमचा असंच अचानक आणि भयानक म्हणजे प्लॅन झाला परत की आज जाऊया राईडला, आणि कारण की आम्ही खूप टाइम राईड नाही केली होती. अं, खूप खूप म्हणजे खूप टाइम झाला आम्ही दोघांनी राईडच नाही केली होती. तर आमचा असा प्लॅन झाला की जाऊया. तर आम्ही आज चाललो आहोत खोपोलीला, स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. आम्ही शक्यतो सकाळीच निघतो राईडला, पण आज आम्हाला उशीर झाला. आज तुम्ही टाइम बघू शकता, ते दिसत असेल तुम्हाला, तर तेरा वाजून सॉरी एक वाजून एक्कावन्न मिनिटं झालेली आहेत. आणि मी खूप टायमानंतर माझं रायडिंग जॅकेट घातलेलं आहे. दिसतं का तुम्हाला रायडिंग जॅकेट माझा? बघा, हा आहे आपला रायडिंग जॅकेट. खूप टायमानंतर काढला, चांगलं भारी वाटतंय घातल्यावर. आज खूप भारी वाटतंय, कारण की आज आपला महाराजांचा जन्मसुद्धा आहे आणि तो वेगळाच फील येतो एक महाराजांचं, कारण की महाराज आपले आहेत राव महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. असं म्हटलं ना मित्रांनो, तर एक अंगावरती शहारे येतात, कारण की महाराजांनी आपल्यासाठी खूप केलं आहे राव. भावांनो, महाराजांनी आपल्यासाठी खूप केलं आहे. हे जे काही आपण जगतोय ना, ते महाराजांमुळेच जगतोय. जे आपली आता ही लाईफ आहे, आपण एकदम मोकळेपणाने जगतोय, हे सर्व काही महाराजांमुळेच आहे आपले. ते आपले दैवत आहेत आणि दैवतांना कधी विसरायचं नसतं. हा जुना तोळ होता, तो तोडलाय आणि पुढे आहे टोळ. पण आपल्या टोळची काही गरजच नाही ना मित्रांनो, कारण की आपली आहे बाईक आणि बाईकला टोळ नाही लागत, म्हणजे आपल्याला फक्त चालत राहायचंय.
बाईकच्या लेनमध्ये रिक्षावाले पण घुसतात राव, क्या बात आहे. आणि हा आपला आहे पहिला टोल. आपल्याला दोनच टोल लागतात, नाही तीन टोल लागतात I think. बघूयात आपल्या किती टोल लागतात. मी पण सुद्धा मी विसरून गेलो किती टोल लागतात. हा आपला पहिला, पहिला टोल झाला. तर बघूया आपल्याला पुढे एक टोल लागेल, तर पुढे पण एक I think toll लागतो, तर आपण मोजूया किती टोल लागतात आपल्या टोटल खोपोलीला जायला. टोल आपल्याला लागलेला आहे आणि आपल्याला त्याचं काही चिंताच नाही करायची आहे ना. आपल्याकडे फोर व्हीलर थोडी आहे, आपल्याकडे बाईक आहे, बाईक, घोडा बेडा घोडा. <laughs> दुपारी ऊन खूप आहे आणि खूप गरम होतोय आणि चटके लागतोय अक्षरशः. ते हातामध्ये ग्लव्स नाही मिळत ना, तर हातात पूर्ण हीट समजतंय. रायडिंग जॅकेट घातलाय म्हणून एवढा ऊन समजत नाही, पण खूप जास्त गरमी आहे. सर्व माझ्याकडे बघतात ते. म्हणजे रिक्षामध्ये दोघे बसलेत, ते माझ्याकडे बघत होते, त्याला मी हाय केलं, म्हणजे हसत होते. राईडला मजा आली, पण खूप जास्त गरमी आहे. रोड रोड खाली आहेत, हे बघ ताप पूर्ण हे झालो. आणि मी हे उलांजीचं नवीन घेतलेलं आहे तुम्हाला एक चांगला समोरचा व्ह्यू द्यायला. पण मी एक विसरलो गोष्ट, ती म्हणजे ते लागणार एक्सटेन्शन, त्याच्यावरती आपला कॅमेरा फिक्स होतो, ते मी घेतलंच नाही. सर्व केलं मी आणि तेच घ्यायला विसरलो. आणि जेव्हा मी राईडला निघालो, जेव्हा मी असेल, अ, पंधरा वीस किलोमीटर पुढे आले असेल घरापासून, तेव्हा मला आठवलं की बापरे, आता कॅमेरा कसा फिक्स करू.
को पैसा बर्बाद बहन चो।
काय नाही, मग नेक्स्ट टाइम मग मी तो व्ह्यू देईल. पण मी आपण घेतलेला आहे ते एक तुम्हाला तुमच्या समोरासमोर बोलायचं असेल म्हणून. खोपोली सत्तावीस किलोमीटर आहे. भारी वाटतं ना, सर्व भगवा घेऊन फिरतायत तर भारी वाटतं, भारी वाटतं. आणि हा लागला आपल्याला तिसरा टोल. मला बोललो ना मी, दोन किंवा तीन टोल आपल्याला लागतात, पण मी कन्फर्म नव्हतो की तीन टोल लागतात काय, पण आता कन्फर्म झालो आपल्याला की आपल्याला तीन टोल लागतात <laughs> खोपोलीला जायला. आता तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची इच्छा झालेली आहे, कारण की मगापासून बघतोय, अं, काही लोक बाईकांना भगवा लावलाय. मान्य आहे, आपला सण आहे, भगवा लावलाच पाहिजे आपण. आज आपला महाराजांचा जन्म आहे. पण तुम्ही एक गोष्ट का विसरताय की तुम्ही हेल्मेट का नाही घालत आहेत मित्रांनो? तुम्ही हेल्मेटही घाला ना त्याचप्रमाणे. मी मगाशी बघितलं एका स्कूटीवर तिघेजण चाललेत, तिघांनी म्हणजे जो बाईक गाडी चालवतो त्यांनी हेल्मेट घातलेच नाही. तर तुम्ही तसं नका करू ना, हेल्मेट सुद्धा घाला. मला एवढंच सांगायचं होतं की कंपल्सरी हेल्मेट घाला. हे बघा, तुम्ही असं नका करू, हे बघा, आणि हेल्मेटच नाही घातलेलं आहे, तर काय बोलणार या लोकांना. आपला सण मिरवा, खूप जोमाने मिरवा, पण हेल्मेट सुद्धा घाला मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण जेव्हा रायडर्सला बघतो असं रोडवरती वगैरे, किती भारी वाटतं ना. पण तुम्हाला खरं सांगू काय, पण ते रायडरचं डुंगण किती दुखतं ते तुम्हाला माहिती आहे का? ते बघायला वगैरे एकदम भारी वाटतं रायडर्स आहेत वगैरे, पण त्या रायडरचं डुंगण एवढं दुखत असतं ना, तो फक्त रायडर्स फील करू शकतो. <laughs> तुम्हाला सांगायची इच्छा झाली माझी. वाहा महाराज, एकदम भारी, एकदम भारी.
अरे इथून पण रस्ता आहे आणि इथून पण रस्ता आहे. कुठे बघूया, कुठे बघूया ही खोपोलीमध्ये.
चल चला, आता आपण खोपोलीमध्ये एंटर झालेलो आहोत. मी पहिल्यांदा आलेलो आहे खोपोलीमध्ये, मी कधीच नाही आलो खोपोलीवर. खोपोली मागे खूप वेळा गेलोय, पण खोपोलीमध्ये कधी नाही आलोय. तर आमचं असं विचार आहे की खोपोलीच्या आतमधून जाऊया आता आणि बघूया की खोपोली आहे तरी कसा. हे बोर्ड बघितलेला की हे बाजारपेठ आहे करून, I think so हे बाजारपेठच आहे. तर सावलीत चालते ना गाडी तर खूप भारी वाटतंय, थंड थंड वाटते सावली चालते तर. कधीपासून उन्हात चालवतोय गाडी, माझे पूर्ण हात काळे झाले. विचारू काकी, गगनगिरी महाराजांचं मठ कुठे आहे? आतमध्ये ना? Okay, thank you thank you. चला, तर आपल्याला असं माहिती नसेल तर आपण असं विचारायचं लोकलला, तर आपल्याला बेटर माहिती पडते. मॅप्स तर आहेत, पण कधी कधी मॅप पण आपल्याला माहिती आहे ना फिरवतो, त्यापेक्षा एकदा लोकलला विचारलेलं काय वाईट नसतं. चला, फायनली आपण पोहोचलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठाकडे.
तर आता आमचं स्वामींचं मठाचं दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही आता मिनी केदारनाथच्या गुहाकडे चाललेलो आहोत. आम्ही थोडा वेळ भटकलेलो, माहीत नव्हतं कारण की आम्ही पहिल्यांदा आलेत. आणि हे बघा, रायडिंग लाईफ सोपी नसते मित्रांनो. हे बघा, आम्ही सर्व कॅरी केलं आहे. हे बघा, हा बघा,
इथे स्टेसाठी आहे.
रायडिंग लाईफ सोपी नसते, पण त्यातच मजी मजा आहे ना खरी. तर चला गुहाकडे जाऊया. आणि इथे शूट करायला अलाउड नाही आहे, म्हणून मी थोडे थोडेसे क्लिप शूट केलेले आहेत, तर तुम्ही ते ब्लॉगमध्ये बघू शकतात. इथे खूप रिस्ट्रिक्शन आहेत, शूट करायला अलाउड नाही, का माहीत नाही का, पण शूट करायला अलाउड नाही इथे. तर मी थोडे थोडेसे क्लिप्स टाकेल, तर तुम्ही नक्की बघा. मी खूप टायमानंतर राईड करतोय. तर किती टायमानंतर राईड केली माझ्यासोबत? सहा महिने ना.
सहा महिने, सहा महिने ना, सहा सात महिने झाले असतील.
आणि हा कधीपासून बोलतो राईडला जाऊया राईडला जाऊया, पण मला पॉसिबल नव्हतं होत म्हणून मी.
मग तीन महिने तर माझेच गेले असेच.
आणि सुयश कधीपासून बोलतो राईडला जाऊया, पण मला पॉसिबल होत नव्हतं कारण की माझं ऑपरेशन झालं होतं म्हणून. पण आम्ही आज फायनली प्लॅन केला आणि हा पण प्लॅन आमचा अचानक झाला. मी त्याला सकाळी फोन केला की सकाळी दहा साडेदहाला फोन केला ना, अकरा वाजता मी फोन केला की भाऊ चल जाऊया आपण.
दहा नाही, अकरा वाजता कॉल आला तुझा. अकरा साडे अकराला साडे अकराला काहीतरी कॉल आला.
तो पण अचानक म्हणजे शॉक झाला असेल की हा अचानक कसं बोलते जाऊया करून. तर आमचा असाच प्लॅन झाला की गगनगिरी महाराजच्या मठात जाऊया, म्हणून आम्ही लगेच तयारी केली आणि लगेच निघालो. आणि राईड खूप मस्त होती आमची, पण खूप जास्त भयंकर ऊन आहे, एवढी गरमी, एवढा ताप लागतो, एवढा ताप विचार नाही करू शकत तुम्ही.
हम्म टेम्परेचर
आणि त्यात हे आमचे रायडिंग जॅकेट एवढे वजन आहेत ना, असं वाटतं की आम्ही एका मुलाला कॅरी केलं आहे. हे बघा. तो तो पण बघा. भयंकर, पण मस्त वाटलं इथे. आता आपण जाऊया केदारनाथच्या गुहेकडे, मिनी केदारनाथ गुहा असं म्हणतात त्याला. जाऊया, दर्शन घेऊया.
तर मी जस्ट दर्शन करून बसलेलो होतो आणि आपल्याला एक आपले मित्र मिळाले, तर ते ते शिकायला आहेत, अं, आपले वेद काय शिकतात ते त्यांना विचारू आपण ते काय शिकतात. तर काय शिकतो तुम्हाला?
वेद वगैरे, पूजापाठ वगैरे, हिंदू.
आपले पूजापाठ वगैरे. आणि ते राहायला पुण्याला आहेत, पण ते शिकण्यासाठी इथे आलेले आहेत आणि खूप भारी वाटलं. कधीपासून मी दोघे बोलतायत आणि त्यांच्याशी बोलून मला खूप मस्त वाटलं आणि त्यांनी खूप चांगलं आहे आम्हाला सांगितलं. आणि ते जास्त Video काढायला अलाउड नाही आहे, तरी त्यांनी सांगितलं की जास्त Video काढू नका, कारण की त्यांना मग खाली उत्तर द्यावं लागतं. पण काम आहे ते, तर आपण त्यांना काही बोलू शकत नाही. आणि आपल्या बारक्या दादाशी बोलून खूप मस्त वाटलं आणि त्याला सुद्धा शौक आहे असं फिरायचं, रायडिंग वगैरे करायचं, पण तो तिथे शिकतोय आणि तो पण काहीतरी रायडिंग चालू करणार असं मला वाटतंय. करणार ना? करणार करणार. चला, आपला निघायचा वेळ आलेली आहे. हे स्वामींचं मठ, मस्त दर्शन झालं आमचं आणि आपला मस्त बारका भाऊ आपला मित्र पण झाला आता, प्रसाद नाही बारका भाऊ आहे आपला <laughs> मित्र झालाय मस्तपैकी, मस्त बोलायला वगैरे. आणि तिथे शिकायला आहे, वेद वेद शिकतोय आपले, हे एक चांगलं आहे. चला लवकरच तुला भेटतो आता आरामात. हो हो, आणि शिक. चल. तर हा गेट दुसरा आहे. हा बघा, हा पहिला गेट आहे. आम्ही या गेटने गेलो होतो आतमध्ये आणि दुसऱ्या गेटने बाहेर निघालो. आता जाऊन आपण पहिला खाणार, मग खाऊन आपला घरचा प्रवास सुरू करणार. चला, फायनली आपण आता आपल्या जेवायच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहोत. मी मोस्ट ऑफ याच हॉटेलला थांबतो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, हॉटेल मालवणी. पनीर आणि भाकरी ऑर्डर केली ना आपण? हां, पनीर आणि भाकरी केली आम्ही ऑर्डर. पनीर आणि भाकरी खाऊन आम्ही निघणार आता हॅलो घरच्या रस्त्याला. तर आता खाऊन भेटतो. चला, आता आपला फायनली जेवण झालेलं आहे आणि आम्ही भाकरी आणि पनीर ऑर्डर केलेलं आणि खाऊन खूप मजा आली. आणि आमचं सर्वांचं दोघां आमचं सर्वांचं ॲक्च्युली आवडतं हॉटेल आहे हॉटेल मालवणी. तर खाऊन झालेलं आहे आपलं आणि आता आपण रेडी पण झालेले आहेत. फक्त बाईकवर बसायचं आणि सीधा घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. जय भवानी, जय शिवाजी.
Yeah.